नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूँ.
हिंदी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांच्या निधनानं भारतीय चित्रपटसृष्टीतील एका तेजस्वी पर्वाचा अंत झाला असून अभिनयाचा ही मॅन काळाच्या पडद्याआड गेला आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धर्मेंद्र यांच्या अभिनयात नैसर्गिकता, साधेपणा आणि मनाला भिडणारी भावनिक ताकद होती. शोले, चुपके चुपके, अनुपमा, सत्यकाम, दिल्लगी अशा अनेक चित्रपटातील त्यांच्या भूमिका आजही प्रेक्षकांच्या मनात जिवंत आहेत. विशेषतः शोलेमधील त्यांनी साकारलेली वीरूची भूमिका रसिकांच्या मनात अजरामर आहे. धर्मेंद्र यांचा चित्रपट प्रवास म्हणजे मेहनत, समर्पण आणि कलाविश्वाप्रती असलेल्या निस्वार्थ प्रेमाचं प्रतीक. त्यांनी अनेक पिढ्यांमधील प्रेक्षकांना आपल्या अभिनयातून निखळ आनंद दिला. त्यांच्या जाण्यानं हिंदी चित्रपटसृष्टीचं मोठं नुकसान झालं आहे. धर्मेंद्र यांनी आपल्या दीर्घ आणि उल्लेखनीय कारकिर्दीत आठ वेळा फिल्मफेअर पुरस्कार मिळवले आहेत. त्यांच्या देखण्या व्यक्तिमत्वामुळे आणि दमदार अभिनयामुळे त्यांना हिंदी सिनेमाचा ही मॅन म्हणून ओळख मिळाली होती. त्यांच्या कुटुंबियांना, चाहत्यांना हे दुःख सहन करण्याची शक्ती मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.